बघा मच्छी, बघा मच्छीचा पाऊस बघा इकडे. ही बघा. नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग आहे तो आपण जाणार आहोत लक्ष्मण दादाच्या तळ्यावर. कारण आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की दादानी तळा बनवण्यापासून, पिल्ली सोडण्यापासून आपल्याला व्हिडिओ बनवली होती. तर आज दादानी बोलवले आपली मच्छी काढायची आहे, म्हणजे बघायची आहे किती मोठी झाली ती. तर आता जाऊयात तळ्यावर. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ खूप सुंदर होणार. तर चला आता जाऊयात दादाच्या तळ्यावर. तळा आता आपण रस्त्यापासून आता चालतोय, चालता चालता आपण रस्त्यावर पोहोचतो. एक 5 मिनिटाच्या अंतरावर तळा आहे दादाच्या, तर तळ्यावर जाऊया. तर आता चला जाऊया तळ्यावर. तर आता आपण पोहोचलोय दादाच्या तळ्यावर आणि दादा तिकडे आहे आपलं. तर जाऊया आपण तळ्यावर. तिकडे दोन पुढचा तळा आहे, त्या तळ्यावर जायचं आपल्याला. तर तळ्यात पाणी उपसाचं काम चालू आहे. तळा बहुतेक सुकून झालाय आपला. तर हा बघा, पाणी इकडे सोडतात या साईडला, कारण आता एवढी मच्छी आहे की काढायला टाइम जाईल, म्हणून आधी तळा सोडून घेतो, पाणी सुकून घेतलाय. तर नमस्कार दादा, स्वागत आहे आपल्या चॅनलवर.
नमस्कार, स्वागत आहे.
तर दादानी आज आपल्याला 3 दिवसा तिसऱ्या व्हिडिओ नंतर आपल्याला दादानी आज बोलवले मच्छी काढायला तळ्यात. कारण आपण हा तळा बघितला होता, त्याच्यानंतर ह्या तळात पण बघितला होता, मच्छीची दादानी एक प्रक्रिया केली होती ती दाखवली होती. त्याच्यानंतर आज दादाची मच्छी काढायला बोलवलं आहे. तर आता मच्छी किती मोठी झाली ती पण बघू आणि कोणत्या कोणत्या प्रकारची किती मोठी झाली ते पण बघू. व्हिडिओमध्ये फक्त कंटिन्यू राहा, व्हिडिओची मजा घ्या. तर दादा, आपली मच्छी सेल पण करायची आहे का आपल्याला?
नाही, आता उद्यासाठी आज काढून ठेवू, उद्यासाठी 31साठी.
30% ओके.
आणि याच्या अगोदर ह्याच्यातून विकली, एक 60 हजाराची विकली.
ओके. तर आता
आणि कलकत्ते सोडवलेले 80 पीस सोडवलेले, 70 मिळाले.
हां, ओके.
याच्यातून एक एक दीड दीड किलोचा आहे, 1.5 किलो, 1.75 किलो, 2 किलोचा असे आहेत त्याच्यात पीस.
हां, तर आता बघू आपण मच्छी काय आहे ते. तर चला, आणि जर मच्छी पाहिजे असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर दादाच्या आपल्या स्क्रीनवर देतो. जर ज्याला मच्छी हवी असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. तर हा तळा पूर्ण सुकवला आता आणि मच्छी सर्व तिथे आहे.
आमचे काम.
आणि ही दादाची फॅमिली आहे, दादाचे चायनीजचे कुक आहेत, म्हणजे दादाची पूर्ण फॅमिलीच आली इथे आज तळ्यावर. आता बघूया मच्छी काढायला जाऊया आपण आणि बघू काय मच्छी आहे ती पण.
तू पण होत होता.
ही बघा मच्छी, ही बघा, ही बघा, पूर्ण वरती आहे इकडे. आणि हा बघा इकडे कटला. हा बघा इथे आहे. तर पकडूया आता मच्छी आपण, काय ती बघूच थोड्या उशिराने. तर हा बघा इकडे एक गोल्टा मस्त बसलाय. हा बघा.
दादाच्या तळ्यात 6 महिन्याची.
हा बघा असला आहे मोठा.
प्लँक्टनवर तयार झालेले.
6 महिन्याचा आहे हा?
6 महिन्याचा.
6 महिन्यात झालेला तयार आहे. हा बघा.
प्लँक्टनवर.
तर आता काढूया आपण, कारण असे दिसणार नाही आपल्याला. हा बघा.
दिखा.
तर हा बघा.
हाथ में उठा के दिखा.
मोठ्या साईजचा गोल्टा नाही दादा?
हाँ, कलकत्ता.
कलकत्ता गोल्टा. तर हा बघा. तर मच्छी पकडायची घाई चालू आहे. हा बघा, कारण झडपटतात. मोठ्या साईजचा आहे. तर आता टाकून घेतोय आम्ही सर्व, कारण खूप मच्छी आहे आणि पाणी थोडं गरम झालेलं आहे. पाणी कमी केल्यामुळं मच्छी मारण्याची आशा आहे, त्याच्यामुळं पहिले आपण काढून घेऊया. एंडी गावठी पद्धत, त्यांनी तर काढू, मच्छी किती आहे बघू.
इधर आ. अरे नीचे से, नीचे से.
ही बघा मच्छी. ही बघा, मच्छीचा पाऊस बघा इकडे.
अरे बाबा, तू उठा रहा है ऊपर.
ही बघा.
क्या, पूरा मच्छी नीचे जा रहा है.
ही पूर्ण मच्छी, मोठे कटले.
पहले ये पलटी करो.
फटाफट से. नीचे पकड़ रे. फटाफट से. नीचे पकड़ के उठा रहा है.
ही बघा, मासली बघा कसली धावतोय फक्त.
घूम जा. अरे तू इधर, इधर से घूम जा. उठा. ए, हरिनाम जगन्नाथ.
तर ही बघा, हे बघा, कटले कसले झाले तयार आपले तल्यात, मोठमोठे चिलापी, फंटूस. तर इकडे मारायचे आहेत.
Zero size.
Zero size आपण बघितले होते, दोन व्हिडिओमध्ये बघितलं असेल साईज काय होती ती. त्याच्यानंतर आता ही साईज बघा.
6 महिने 10 दिवसाचा हा पीस. वो देख, उधर से पकड़. नीचे जाला नहीं उठाने का, तानता है क्यों? नीचे पकड़ ऐसा.
ही बघा.
हाँ, अरे इधर देख, इधर देख, कैसा मेरा है. अरे ऐसा पकड़ इधर. हाँ, चल.
हा बघा, असला गोल्टा इथं आहे.
अरे बाबा, ऐसा पकड़ तू. हाँ, इधर आ, तू आगे तो चल.
अरे बाबा, उठा रहा है, मच्छी सब जाता है. अरे बाबा, उठा रहा है हो तू.
ही बघा ही. ही बघा, पाऊस पाऊस. या मच्छी, हा मच्छी. ही बघा किती आली.
इधर इधर.
ही बघा किती आले काय झोल्यात. पूर्ण झोलाच भरला आपला.
अरे इधर से ही आ.
हा बघा, झोत भरलाय पूर्ण कटल्यात.
नहीं नहीं, टाका जा तू.
हा बघा.
अरे छोड़, ये क्या अकेला तो अकेला ही तो पकड़ सकता है.
चिखल उडवता. ही बघा मच्छी मित्रांनो. हा बघा इकडे गोल्टा, तुम्हाला गोल्टा दाखवतो माझ्या गोल्ट्याची. हे बघा, हा बघा.
पकड़ा नहीं, पकड़ के इसमें डालो.
बघा कसला आहे. खूप आहे, तिकडं पण आहेत असे, तिथं आहेत. तर बघा तिथे पण आहेत. हा बघा इथे एक आहे. काटा मारायची भीती वाटते, ते काढून घेतात सर्व, कारण आता तळा पावसाला संपलेला आहे आणि उन्हाला चालू होण्यास सुरुवात झाली. म्हणजे तळा अर्धा सुकलेला होता, पाणी अर्धा पूर्ण सुकून घेतला तळ्यातला, त्यामुळे आता ही मच्छी पूर्ण काढायला लागेल म्हणून काढून घेत आहेत. तर हे बघा झोला.
चाल उसमें चल टाकी में जमला जमला. तुला उतर सांगितलं, उतरच नाही. मी उतरलोच असू.
नेपाळी जमतंय ना?
जमतंय जमतंय.
जमतंय ना तेच.
नाही आहे मग.
झोला मारतायत कारण पाणी कमी आहे, तरी पण कटले बघा किती येतं झोल्याला. आणि दोघांना काही समजत नाही कसे पहिल्यांदा दोघं जण मच्छी पकडा आणलेत.
डालो चलो.
अरे बघा कटले.
भाऊ भाऊ, तो काय करतो?
तुमची मजा घ्या फक्त, कारण मच्छी पकडता एक्सपिरियन्स काही नाही, पण चाललंय, पकडतायत बरोबर दोघं पण. ते बघा, हा, आणि तो बघा वरती एक. हा, तर मोठा ना कोलकाता गोल्टा भेटलाय. आणि कटले खूप आहेत अजून, खूप म्हणजे खूपच आहेत अजून. ते बघा तिकडे बघा.
ऊपर से ऊपर से नीचे से नहीं लाने का, थोड़ा पानी में करो.
हा बघा इथे समोरच बघा कसला आहे.
समोरच्या तल्यात सोडतोय, कारण एवढी मच्छी आहे. तर या डब्यात ड्रममधून आख्यात घेऊन आपल्या समोरच्या तल्यात, पहिल्या तल्यात सोडतोय. हे बघा किती मच्छी आहे, दाखवतो तुम्हाला आता कुठल्या ह्याच्यात. हे बघा, या कटल्यामध्ये दोन तीन प्रकार आहेत ना?
नाही, एकच MM हॅचरीज मधून.
एकच ही खौल आहे ना दा?
MM हॅचरीज मधून आणलेले. कोणतं? नाही, हा सायप्रिस.
हा सायप्रेस.
सायप्रिसची वाट. हा.
हा मोठा कोलकाता.
कलकत्ता. हे आपण राईची पेंड टाकतो.
राईच्या ओके.
पेंड टाकतो. त्या राईच्या पेंडवर जास्त हे होतं.
कोलटा तयार होता कोलकाता.
त्याच्यामुळे प्लांटन तयार होतं.
जिओ प्लँक्टन आणि फायटो प्लँक्टन.
प्लांटन, फायटो प्लांटन.
तयार होता. तर तिथे ही पूर्ण मच्छी काढत पण बघूया, कारण ऊन जास्त असल्यामुळे आपल्याला
आता हे कटलं.
हा कटला.
कटला 400 ग्रामचा 450 ग्रामचा कटला आहे. हा 6 महिने 10 दिवसाचा कटला.
6 महिने 10 दिवस.
हा, ही झिरो साईज सोडवलेली आपण.
म्हणजे एक एक पीस आणला होता आपण.
हा, हंडीमध्ये येतो ना.
हा.
ते.
आता आपल्या त्या तलात सोडायला नेतोय. हे बघा किती आहे. हे बघा मच्छी. भिजवतोय. हे बघा, फिरवायला घेतलेत कटले. बघा आता किती येतील फक्त बघा. हे बघा. जवळ गेलो तर लिपवतात नुसते, पाणी उडत अंगावर जाम.
आराम से, आराम से, उधर ही रखो जाला.
बघा किती मच्छी आहे, किती झोले मारून झाले, सहा सात झोले मारले, पण कटले काही कमीच होत नाही. ते बघा.
ऐसा लगा के डंडा.
ते बघा किती आहेत.
हाँ, वो आएंगे सब, देख, थोड़ा हाथ मार.
आणि हा माणूस आपला घाबरतोय मच्छीला, कटल्यांनाच घाबरतोय.
हटता है.
आपल्या दादाच्या चायनीजचे दोन्ही कुक आहेत हे. त्यांना आज मच्छी पकडायला खास बोलवलंय.
चला चला उठा. भएन केही.
त्याला एक कटला भेटत नाही.
ले, ले, बस बस बस, उठा उठा.
हे बघा किती आले ते परत झोल्यात. प्रत्येक झोल्यात 20-20, 30-30, 40 कटले येत आहे. खूप अजून कटले. हा बघा इथे समोर, हा बघा.
ऐसा लटका दो फटक से.
हे बघा, परत झोला मारायला घेतला तिथून. हे बघा कटले बघा, बघा इथे समोर. हा बघा, त्या कोपऱ्याला बघा तिकडे तसे. हे बघा किती आले.
नउठाउनु के।
कटल्याची साईज पण खूप मोठी झालेली आहे.
छोड़ दे अभी उनको, छोड़ दे.
आणि ते बघा किती आतमध्ये आलेत बघा.
वो दूसरे के खेत में.
हे बघा किती आले.
पोटफुग्या मासा चिखलात बसलाय. खूप दमलाय मासले पकडून नाही, हा पण दमलाय, दोघं पण दमलेत. दोघांना पकडायला भीती, आला खूप भीती वाटते मच्छी पकडायला. तो वरूनच फक्त पकडतो बघा. कटले मच्छी खूप आहे, कारण तलाच किती मोठा आहे बघा एरिया आपला तल्याचा. आणि आता कोणते पण कटले, गोलटा घ्या, चिलापी घ्या किंवा फंटूस घ्या, सर्व आपल्याकडे 200 रुपये किलोच आहे.
कलकत्ता घ्या, सायप्रेस घ्या, खवल घ्या.
कौल दादाकडे कुठलीही मच्छी घ्या, 200 रुपये किलोच. तर आपल्याला पाहिजे असेल तर मी स्क्रीनवर नंबर देतोय, दादाशी कॉन्टॅक्ट करा. मच्छी खूप आणि चविष्ट पण आहे मच्छी खूप.
माझा मोबाईल आहे.
तर आपली ही माणसं दमलीत, त्यांना झोलं मारून मारून कंटाळली. ते बघा एंडीला दोघं पण आपले चायनीचे कुक आहेत, त्यामुळं मच्छीचा काही एक्सपिरियन्स नाही आहे त्यांना, फक्त मारतायत झोले. हे बघा मच्छी किती येईल बघा आता झोल्यात, मोठा झोला आहे हा. हे बघा किती आले. हे बघा मच्छी बघा आता, फक्त झोल्यात मच्छी बघा, फक्त पाऊस बघा. आणि उचाला. हे बघा किती आले, खूप मच्छी. बघा पाणी उडत. दिखाओ एक बार. हे बघा किती आले आता परत. प्रत्येक झोल्याला एवढी मच्छी आहे, प्रत्येक झोल्याला. दादा, आपण इथं कलकत्ते पीस किती आणले होते आपण आणि कुठून आणले होते, आणि आता याची साईज किती मोठं, किती किलोचा झाला तर तुझ्या अंदाजात?
कलकत्ते पीस आत्ता 6 महिने झाले.
हां.
वडा वाशी.
वाशी वडा.
लाखोली गाव, म्हात्रे फिशरीज त्यांच्याकडून आणलेले. एक 15 रुपये पीस आणलेला.
ओके.
तो एक 4 ते 5 इंचाचा होता आणि याच्यात येऊन सोडवलेले. आता 6 महिने झाले याच्यात.
6 महिने झाले.
हा, 1.75 ते 2 किलोचा एक एक पीस झाला ह्याच्यात.
म्हणजे मस्त पीस वाढला. आणि किती पीस भेटाले? म्हणजे 80 पीस टाकले होते ना?
हा, 80 पीस टाकलेले ह्याच्यात.
ओके.
70 पीस मिळाले.
म्हणजे खूप चांगली साईज पण चांगली वाढली आणि पीस पण मस्त भेटले मोठे.
मस्त झाली
आता आपण दाखवले तुम्हाला दादांनी 2-3 फोटो व्हिडिओमध्ये, म्हणजे व्हिडिओ चालू होताना बघितलं, दादांनी हातात घेतला होता एक एक पीस. तर खूप मस्त मच्छी झाली या वर्षी. आता गेल्या वर्षापेक्षा जास्त मच्छी यंदा झालेली दिसते आणि साईज पण मच्छीची पण चांगली झालेली आहे.
आणि जर मी पुन्हा सांगतो, जर कोणाला मच्छी हवी असेल आता तर मी स्क्रीनवर नंबर देतोय. दादाकडं कोणतीही मच्छी घ्या, 200 रुपये किलोनी भेटेल. आणि आपल्या गावा ठिकाणची म्हणजे आपल्या खाडीची साईडचा तला असल्यामुळे मच्छी एकदम मस्त आणि चविष्ट आहे. त्यामुळे जर कोणाला हवी असेल तर दादाला कॉन्टॅक्ट करा आणि दादा पाहिजे तेवढ्या प्रमाणात तुम्हाला मच्छी देईल. आणि तर मित्रांनो, तुम्ही कटल्याची साईज पण बघितली असेल मच्छीची, सर्व मस्त मोठी साईज आहे. तर एक वेळ नक्की ट्राय करून बघा दादाकडून मागून, कारण आपला माणूस शेतकरी पुढे जावा ह्याच व्हिडिओचा उद्दिष्ट आहे दादा. आणि आता ही मच्छीला आपण जो खाना वापरला, म्हणजे कुठनं आणलास मच्छीचा खाना, म्हणजे काय काय प्रकार, प्रत्येकाचे प्रकार मच्छीचे प्रकार वेगळे आहेत, प्रत्येकजण वेगवेगळे आहेत. तुम्ही काय मच्छी एवढी म्हणजे मच्छी खूप मोठी झाली आणि चांगली प्रकारे झाली, त्यासाठी काय म्हणजे काय कशी योजना आखलीस मच्छीची?
खाणा तर आपला सचिन भोईर.
हां,
हा, सचिन भोईर पेझारी मच्छी मार्केटच्या इथे तिथे मिळतोच मच्छीचा खाणा. आणि आपलं तुम्हाला गेल्या व्हिडिओ दाखवलेलेच की प्लँटन कसे तयार करायचे.
तळ्यातले तळ्यात
प्लँटन हे कसं त्यांचा नाश्ता म्हणून असतो, जेवण नाश्ता हे सर्व. एक टाइम आपण 2-3 दिवस खाणं नाही टाकलं तरी ते त्याच्या सहाय्याने खाणं खातात ते.
खातात.
आणि आता कलकत्ते जे तुम्ही बघितलं ते बहुतेक त्या फायटोप्लँटन आणि झू प्लँटन त्याच्यावरच झालेले आहेत तयार.
म्हणजे मग जेव्हा आपण हा खाद्य बनवला त्याच्यानंतर पूर्ण तळ्यातलं खाद्य कमीच केलं जेव्हा आपण हा खाद्य टाकल्यानंतर.
हा, आता 1.5 महिने झाले खाद्य एक टाइमच केलंय. पहिले 2 महिने असायचे कंटिन्यू 2 महिने खाद्य, आता एक टाइम, कारण थंडीच्या त्यांना वेगवेगळे आजार होतात, पाण्याचा प्रॉब्लेम असतो त्याच्यामुळे.
हो, पाण्याचा
आता काही कांचे तल्यांना मच्छी पण भरपूर मेली, पण आपल्या तल्यात अजूनपर्यंत नाही मच्छी मेली कधी.
हो, म्हणजे खाडी लगतच असल्यामुळे वातावरण पण पाण्याला चांगला मिळाला आणि
वातावरण पण आणि ढगाल येतो, त्याच्यामुळे मच्छी ऑक्सिजन कमी होतो तल्यात.
हो,
ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे मच्छीला ऑक्सिजन मिळत नाही, त्याच्यामुळे मरतुकी चालू होते, आजार एक एक प्रकारचे चालू होतात. तर मी याच्या मुळे दर 15 दिवसात 20 दिवसात चुना मारतो याच्यात.
पाण्यात
आता अर्धा एकरचा आहे, त्याच्यात एक 15 किलो चुना मारतो.
दर म्हणजे 15 दिवसांनी 20 दिवसांनी.
हा, आत्ता थंडीच्यात 15 दिवसात 20 दिवसात असा चुना मारतो, त्याच्यामुळे मच्छीला काही होत नाही.
पण याच्याने मासलीला काय होत नाही. ओके
कॅल्शियम मच्छीला मिळतो आणि ऑक्सिजन तयार होतो त्याच्यात, पाणी पण खराब होत नाही, हा नुकसान पण होत नाही.
ओके, म्हणजे पाणी पण खराब होत नाही आणि मच्छी मरत नाही, त्यामुळे आपला नुकसान पण होत नाही. दादांनी आपल्या दादांनी तल्यावर बोलवलेला, आपण ही मच्छी पण बघितली. तर दादा म्हणतोय की आपल्याला छोटी जर मच्छी हवी असेल तुम्हाला पिल्लं, हां हां,
तिलापिया, तिलापिया तिलापिया छोटे जर पीस पाहिजे असतील की 5 इंचाचे 6 इंचाचे असे छोटे पीस पाहिजे असतील तर आपल्याकडे आहेत 140 रुपये किलोनी.
140 रुपये किलो, म्हणजे खूप स्वस्त दरात आहेत तल्यात सोडण्यासाठी.
किलोनी तल्यात सोडण्यासाठी. हां,
तर जर हवे असेल तर मी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे, दादाला कॉन्टॅक्ट करा.
दादांनी तल्यावर आपल्याला बोलवलेला मच्छी पकडायला. आपण मच्छी पण दाखवली कशी किती मोठी झाली, किती मोठा पीस झाला आणि दादांनी आता माहिती पण दिली. आणि मच्छी तर मला खूप आवडली, कारण किती मोठे मोठे पीस झाले. जेव्हा मी पहिली व्हिडिओ, दुसरी व्हिडिओ बनवायला आलो तेव्हा खूप छोटे पीस होते. तर आता एक नंबर दादांनी तल्यामध्ये पूर्ण उत्पादन घेतलं आहे, म्हणजे खूप मेहनत केली. मेहनतीचं फल तर तुम्ही आता बघितला असेल या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र.